महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पिंपरी चिंचवडमध्ये क्राईम ब्रँचची धाडसी कारवाई, हवालदार राठोडच्या धैर्यामुळे मोठा अपघात टळला. पिंपरी चिंचवडमधील समाटणे टोल नाक्यावर चोरीच्या गुन्ह्यात वॉन्टेड असलेल्या तिघांना पकडण्यासाठी क्राईम ब्रँचने रचलेली सापळा कारवाई यशस्वी ठरली. टोल नाक्यावर आरोपींची कार थांबली तेव्हा पोलिसांनी वेढा घातला, पण आरोपींनी पिस्तूल काढून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. या कठीण प्रसंगात हवालदार भाऊसाहेब राठोड यांनी धैर्य दाखवत आरोपीच्या हातातील पिस्तूल हिसकावून घेतले, ज्यामुळे संपूर्ण पथकाचा जीव वाचला आणि परिस्थिती नियंत्रणात राहिली. या कारवाईत सनीसिंह दुधानी, जलसिंग दुधानी हडपसर आणि मध्य प्रदेशातील मनीष कुशवाह यांना अटक करण्यात आली. आरोपींकडून दोन पिस्तूलसह जिवंत काडतुसांचोरीची दागिने आणि जवळपास आठ लाख सत्याऐंशी हजार रुपयांचे शस्त्र साहित्य जप्त करण्यात आले. डीसीपी शिवाजी पवार यांनी सांगितले की हे तिघे एका मोठ्या टोळीचे सदस्य असून अटकेमुळे आणखी गुन्ह्यांचा तपास सुरू होण्याची शक्यता आहे. या यशस्वी कारवाईमुळे परिसरात पुन्हा एकदा सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.